शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या अपेक्षेने थेट पीक कर्ज वितरणावर झाला परिणाम. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्जमाफी होईल या आशेने शेतकऱ्यांची कर्जाची परतफेड केली नाही, त्यांचा परिणाम थेट पीक कर्ज वितरणावर झाला आहे. जिल्ह्यात रब्बी हंगामात शेहेचाळीस हजार नऊशे सत्तावीस शेतकऱ्यांना सहाशे साठ कोटी बासष्ट लाखाचे कर्ज वितरण केल्याचे चित्र आहे. गतवर्षीपेक्षा बँकेंनी शेतकऱ्यांना सर्वाधिक कमी कर्जाचे वाटप केल्याचे आकडेवारीवरून दिसत आहे. थकीत कर्जामुळे बँका कर्ज देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी सावका सावकाराकडून कर्ज घ्यावे लागत आहे. जिल्ह्यातील जिल्हा बँक, राष्ट्रीयीकृत बँक, व्यापारी बँक, खाजगी बँक आणि ग्रामीण बँकांना रब्बी हंगामात एक लाख सतरा हजार नऊशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना एक हजार दोनशे साठ कोटी पंचावन्न लाखाचे कर्ज वाटपाचे उद्दिष्ट दिले आहे. त्यानुसार रब्बी हंगामातील पीक कर्जाचे वितरण ऑक्टोबर महिन्यापासून जिल्हा बँक, राष्ट्रीयीकृत व्यापारी बँका, खाजगी आणि ग्रामीण बँकांकडून सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात पीक कर्ज वाटप संथ गतीने सुरू होते. वास्तविक पाहता जिल्हा बँकेकडून सर्वात अधिक पीक कर्जाचे वितरण केले जाते. जिल्हा बँक रब्बी हंगामात पीक कर्ज वितरणाची टक्केवारी छत्तीस टक्के इतकी आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल असे आश्वासन दिले होते. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महायुतीची सत्ता आली. महायुतीची सत्ता आल्यानंतर शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करू लागले. शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करण्यासाठी पुढेच आले नसल्याने कर्जवसुलीस प्रतिसाद मिळाला नाही. शेतकऱ्याकडून कर्जमाफीची अपेक्षा जिल्ह्यातील जिल्हा बँक, राष्ट्रीयीकृत बँक, व्यापारी बँक, खाजगी बँका आणि ग्रामीण बँकांना रब्बी हंगामात एक लाख सतरा हजार नऊशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना एक हजार दोनशे साठ कोटी पंचावन्न लाखाचे कर्ज वाटपाचे उद्दिष्ट होते. यापैकी जिल्ह्यातील शेहेचाळीस हजारावर शेतकऱ्यांना सहाशे साठ कोटी रुपयाच्या पीक कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. कर्जमाफीची अपेक्षा नस असल्याने अनेक शेतकरी पीक कर्ज भरण्याऐवजी प्रति प्रतीक्षा करत हो आहेत. रब्बीतील कर्ज वितरणाची टक्केवारी कमी झाली. महायुतीची सत्ता आल्यानंतर शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करू लागले. शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करण्यासाठी पुढेच आले नसल्याने कर्ज वसुलीस अपेक्षित तितका प्रतिसाद मिळाला नाही. परिणामी रब्बी हंगामातील पीक कर्ज वितरणावर त्याचा परिणाम झाला. त्यामुळे रग रब्बी हंगामातील पीक वितरणाची टक्केवारी कमी झाली असल्याचे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले आहे.